आपल्याला खत नियोजन करत असताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे कोणतं खत कोणत्या वेळी किती दिवसाला द्यायचं आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की खताचे वाढलेले भाव व त्या ठिकाणी डुप्लिकेट खताचं प्रमाण, त्याचबरोबर मजुराची चिंता ही या ठिकाणी आपल्या शेतीला उत्पादनात मोठी त्यामुळं घट होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या ठिकाणी डिटेलमध्ये सांगणार आहोत की दुसरे खत तिसरे खत नियोजन आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे. कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करायचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला तिसरं जे खत आहे ते खत घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे ते बघूया. आपण पेरणीसोबत म्हणजे लागवडीबरोबर 10-26-26ची एकरी एक बॅग दिलेली होती आणि 25 ते 30 दिवसादरम्यान आपण युरियाचं प्रमाण एकरी 30 किलो दिलेलं आहे. हे आपला 4x1चा प्लॉट आहे. आता ज्यांनी पहिल्या वेळेस खत दिलेलं नसेल तर त्यांनी दुसऱ्या वेळेस खत देताना आपल्याला युरियाचं प्रमाण त्याचबरोबर आपल्याला P व K म्हणजे स्फुरद व पोटॅशचं प्रमाण सोबत द्यायचं आहे. तर या अवस्थेत आपला प्लॉट आहे, तर आपण याला जे 30 दिवसादरम्यान युरिया या ठिकाणी 30 किलो जे दिलेला होता, आता यानंतर आपण याला 10-26-26 एकरी एक बॅग सोबत या ठिकाणी आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणार आहोत. तर मॅग्नेशियम सल्फेट कशासाठी? तर शेतकरी मित्रांनो, NPK ही मुख्य अन्नद्रव्य आहेत आणि मॅग्नेशियम सल्फेटमध्ये आपल्याला मॅग्नेशियम प्लस सल्फर हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळं दोन्हीचा उपयोग हा अतिशय चांगल्या प्रमाणात आपल्याला होत असतो. त्यामुळं आपल्याला फक्त एकरी 20 ते 25 किलो आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकतो. परंतु आपण त्या ठिकाणी नियोजन करत असताना जे स्फुरद व पोटॅश आहे ते आपल्याला 50 दिवसाच्या अगोदरच या ठिकाणी द्यायचं आहे, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. कारण की जी कापसाची परिस्थिती असते त्याच्यामध्ये आपल्याला 55व्या दिवशी फूल लागत असतं आणि तिथून 90 दिवसापर्यंतचा पिरियड हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं जे स्फुरद व पोटॅश या ठिकाणी लागू होण्यासाठी 30 दिवसाचा कालावधी हा लागत असतो.
आणि 30 दिवसाचा कालावधी लागत असल्यामुळे आपल्याला जेवढं लवकर आपण पी व केचं प्रमाण देऊ, म्हणजे स्फुरद व पोटॅश, ते अत्यंत त्या ठिकाणी आपल्याला पाते लागण्याच्या अवस्थेत, फुलं लागण्याच्या अवस्थेत व बोंड परिपक्व होण्याच्या अवस्थेत हे लागू होत असतं. आणि स्फुरदचं प्रमाण 30 दिवसानंतर लागू होऊन ते आपल्याला 100 ते 120 दिवसापर्यंत त्याचा अपटेक होत असतो. त्यामुळं त्याचं नियोजन करत असताना आपण जे तिसरं खत देणार आहोत ते 45 ते 50 दिवसादरम्यान या ठिकाणी 10-26-26ची एकरी एक व त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेटचा वापर या ठिकाणी आपण करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचे मिळतील आणि त्याची किंमत ही सरासरी 450 ते 500 रुपयापर्यंत आपल्याला 25 किलोची बॅग मिळत असते. त्यामुळं त्याचं नियोजन करत असताना आपल्याला खताचं जास्त प्रमाण न वापरता योग्य वेळी योग्य प्रमाणच या ठिकाणी वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची आता 25 ते 30 दिवसादरम्यान पहिली खत पेरणी असेल, म्हणजे लागवडीबरोबर एक केलेली असेल आणि त्यानंतरची जी युरिया आणि कॅल्शियमचा वापर ते शेतकरी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये आपल्याला या ठिकाणी ग्रोथ करण्यासाठी, कापसाची ग्रोथ करण्यासाठी पहिल्या फवारणीमध्ये फवारणी थोडी लेट करा, त्याबद्दलचा आपण सविस्तर व्हिडिओ घेतलेलाच आहे आणि त्या ठिकाणी आपण उलालाचा वापर करणार आहोत, त्याचा संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आपण टाकणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ग्रोथ करण्यासाठी आपण रायझरचा वापर करू शकतो. परिस ॲग्रोटेकचं या ठिकाणी बूस्टरचं रायझरचा वापर करू शकतो किंवा बायोव्हिटा एक्सचा वापर करू शकतो किंवा त्या ठिकाणी RCFचा मायक्रोलाचा वापर करू शकतो. त्याचबरोबर इतर तुम्ही ह्युमिक वगैरे या ठिकाणी वापरू शकता. जे आवश्यकता असेल तरच त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी ही योग्य वेळी घ्यायची आहे. अशा प्रकारे खत नियोजन आता तिसरं हे आपण 45 ते 50 दिवसादरम्यान करणार आहोत. हा आपला 36 दिवसाचा प्लॉट आहे आणि याला अजून फवारणी झालेली नाही, बघू शकता. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.